नमस्कार मित्रांनो, आज आहेत आपण कुप्पा बाजार. प्रत्येक सोमवारी भरल्या जातो मित्रांनो. तालुका वडवणी, जिल्हा बीड. प्रत्येक सोमवारी मित्रांनो हा बाजार भरला जातो. आवर्जून तुम्ही येऊन इथं शेतकऱ्याकडून खरेदी करू शकता. खूप शेतकऱ्याचा माल येतो, व्यापाऱ्याचा देखील माल येतो. कुणाचे आहेत बैल?
आनंद साहेबराव माळशिंगणे, उपळी.
उपळीचे आहेत. या बैल जोडीचे काय सांगतात किंमत?
या काय?
हो,
तुमचा हेडू चालू नसते, केवढ्या किंमत सांग.
त्यांनी सांगायला 80,000.
80,000. हे तुमचेच आहेत का 4-6 बैल?
चार त्यांच्यावर माझे.
चार आहेत.
अच्छा, ह्यांची काय सांगतात? 1 लाख. किती वर्षात जुळत असतील मामा?
12 महिने.
12 महिन्याचे. व्यापारीच आहेत. कोणत्या गावचे आहेत? जरा तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
उपळी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आनंदराव साहेबराव माळचिमणे.
Sahebrao Malchimne. Mobile number
तोंड करा इकडे 9765 यांच्याकडे तोंड करा ना जरा, बोला ना त्यांना. बाजार आपल्या मार्केट वाढायला लागलंय ना.
9765197083.
मुलाखत यांची मुलाखत घ्या साहेब, ते रोज बाजारात आहेत.
रोज बाजारात येते.
हा, हे म्हातारे
बर बर. काय विकाय येते का घ्यायला येते, काय करायला येते?
धंदा कमिशनचा.
कमिशनचा धंदा आहे. बर बर बर. बोलू नये.
गिराईक करून द्यायचं. हो.
हा, ठीक आहे, ठीक. तर पाहताय मित्रांनो, कुप्प्याचा बाजार असा भरलेला आहे.
खाली बघा.
किती रेंजचे?
व्यापारी या इकडं. तात्या सांगा त्यांना किंमत बिमत.
बोला.
किती होय व्यापारी यांचे?
पुढं उभा राहा, फोटो निघतो तुमचा, जरा उभा राहा.
यांचे 1,40,000 रुपये सांगतो.
फोटो निघाला पुढे सरा.
त्यांचा घ्या मध्ये.
1,40,000. दातावर कशी येते?
4-6 आहे.
4 दात 6 दात. झोपायचं पक्के?
पूर्ण बोली ते पक्के.
जवळपासचं तर उधारच देत असणार आहे.
जवळपास आलो काय?
हो, जवळपासच्या गिऱ्हाईकाला.
हो.
पाहताय मित्रांनो, 1 लाख किती म्हणले?
40,000
40,000 रुपये सांगायला आहेत.
कमी जास्त होईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल आणि तुम्ही प्रत्यक्षात त्यांना फोन करून खरेदी करू शकता. ह्यांचे काय सांगतात?
त्यांचे सांगायला 70,000.
त्यांचे 70,000. ते कसे दाताला?
दोन दोन जातात.
दोन दोन दात. त्याच्या पुढचे तुमच्यावाले आहेत? दुसऱ्याचे. ठीक आहे. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
रत्नदीप घुगे.
रत्नदीप घुगे, चिंचवडगाव.
घुगे, चिंचवडगाव. Mobile number 7522 96 53 78.
7522 96 53 78. ठीक. असा हे बाजार भरलेला आहे.
ते बालू घुगीचे आहेत हे. कोणाचे आहेत बैल? काय सांगितले यांचे? काय सांगितले?
त्यांची सांगायला 71.
71. दातावर कसे आहेत? कडदातावर. ते काळा तुमचाच आहे?
नाही,
दुसऱ्याच आहे. हे तुमचं आहे?
ते आपलं.
त्याचे काय सांगतात?
त्याची सांगायला 51.
51,000. दाताला कसं आहे?
4 जात.
व्यापारी.
हा.
ठीक आहे. नाव, मोबाईल नंबर.
बडे उमेश.
कोणतं गाव?
बडेवाडी.
बडेवाडी. Mobile number.
7875 316305.
ठीक. कमी जास्त होईल ना?
हो.
कितीपर्यंत होते नी?
65.
65ला. नमस्कार. पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे. हो, व्यापारी काय सांगितले यांचे?
त्यांचे काय? त्यांची 55.
55,000. दाताला कसे आहेत?
बापाला सांगितले.
दोन्ही साईड आहेत.
हो.
बरं, साईड आहेत. किती आणलेत आज?
आज एक दोन तीन हजार.
ह्याचे किती सांगताय वासराचे?
ह्याचे 22,000.
हा, 22. त्या तांबड्याचे?
तांबडा नाही आपला.
तांबडा नाही तुमचा.
ठीक आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
भीमा रामा कराड.
मोठ्याने सांगा.
भीमा रामा कराड.
Mobile number.
8888 098436.
ठीक. कोणावालेत बैल? काय सांगितले मामा? 90,000 जोडीचे. दातावर कशी येते?
तिकड जातो हे सहारा.
कडदात 6 दात आहे. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हो, होईल की म्हणजे.
शेतकरीत व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
चिंचाळी.
चिंचाळीचे. कितीपर्यंत द्यायचे फायनल काय?
80ला देऊ.
80 द्यायचे. ठीक आहे. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
संतोष नागरगोजे, चिंचाळा.
हा, Mobile number.
9545319646.
काय सांगितले याचे? काय सांगितली किंमत?
किती काय? 40.
40,000. एकटाच आहे का?
डायरेक्ट द्यायचं, द्यायचं, घ्यायचं काय?
एकटाच आहे का ह्यो?
हो.
आम्हाला कसं आहे, उभाटे ते उभाटे सांग ना.
काय कामाला ते वयस्कर बैल आहे ते, त्याला काय आता ते काय गोर आहे होय?
काय ना सर, कोणी कसं आहे निबर डस्ती
भैया, तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर.
नाव सांग.
पेंडगे दिलीप बालासाहेब.
मोठ्याने सांग ना.
पेंडगे दिलीप बालासाहेब.
हा.
गाव तिगाव.
तिगाव.
कोणतं गाव?
तिगाव.
तालुका वडवणी.
हे गाव. Mobile number.
Mobile number सांग.
749802, 7498021974.
मोठ्यानं सांग ना. खाऊन आलास का काय?
7498
021974.
02 19 74.
74.
ठीक.
कोणाचे काय सांगितले यांचे?
80,000 रुपये.
80,000. दाताला कसे आहेत?
दाताला 6-6 हजार.
सहा सहा दात.
हां.
झोपायचे बिपायचे सगळी खात्री.
झोपलेले सगळे.
व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर ते दिलता ना मी.
डबल द्यायचा.
आता नाही मग पोरग येते या पुन्हा.
लिहिलेला आहे का?
हो, तुम्हाला लिहून चिठी नव्हती दिली मी गेलो.
हा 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 बरं ठीक आहे, राहू द्या, काय अडचण नाही. किंमत किती म्हणली?
80,000 रुपये.
कमी होईल ना?
मागितले 65ला.
65ला मागत आहेत.
हो.
कितीपर्यंत द्यायचे?
पहिले दिले 75.
75. ठीक. काय सुट्टा आहे काय? काय सांगितले त्याचे?
45 सांगितली.
45,000. बरं, ह्याचे?
ते 61,000 सांगितले.
61,000. हे बी सुट्टा आहे, जुळलेलीच असणार आहेत. ही जोडीचे?
त्या जोडीची 1,11,000 सांगितली.
1,11,000 रुपये सांगितले. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होते होते ना.
दातावर कसे आहेत?
दातावर कडीच्या दातावर आले तर.
कडेच दातावर आले. हे कसे आहेत दाताला?
सहा सहा दात आहे.
सहा सहा दात आहे. ह्यांची काय सांगितली?
त्यांचे 1.11 सांगितले.
1,11,000. व्यवहारात किमती एक कितीचा फरक पडेल? 10-1 हजाराचा का जास्त पडेल?
काय तर.
10-1 हजाराचा फरक पडेल. ठीक आहे. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
विजय कुमार चंद्रकांत आरे.
मोठ्याने सांगा जरा.
विजय कुमार चंद्रकांत आरे, गाव चिंचाळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
Mobile number.
Mobile number 702070 9963.
702070 9963. ठीक. मामा, काय सांगितले यांचे किंमत काय सांगितली? 1,20,000. दाताला कशी येतं? हा,
सहा दात एक जुळला.
सहा दात आहे, जुळलेला आहे. बर, तिकडचे तुमच्यावालेच आहेत. त्यांचे काय सांगतात? 80,000. जुळलेले आहेत का ते बी? मोबाईल नंबर आहे का? नाही. किती आहे सुट्ट्याचे?
काय हे जोड आहे ना.
त्या दोहीची जोड आहे.
हा, 4 5 6 दात.
कोणता आहे चार?
4 आहे, 6.
चार दात बारका आहे, मोठा सहा दात आहे का? पाहताय मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये जोड आहे. काय यांची किंमत आहे सांगायला?
त्यांची सांगायला 85.
85,000 सांगायला आहे. व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हा, कमी जास्त होईल.
तर पाहताय मित्रांनो, 85,000 सांगायला आहे. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. जुपणे जापणे पक्क्या बोलीत आहेत सगळ्या.
हा, सगळ्या कामाची गॅरंटी. हा, सगळ्या बोली.
बर, हे दोन्ही का?
हे चार चार दात आहेत. हा.
ह्यांचं काय कामाचं बिमाचं?
ह्याची सगळी गॅरंटी.
सगळ्या कामाला चालू आहेत, अवताला गाडीला.
दाताला चार चार आहेत.
दाताला चार चार.
तर पाहताय मित्रांनो, चार चार दात आहेत. कामाची मारायची संपूर्ण तुम्हाला खात्री दिली जाईल. व्यापाऱ्याचं नाव, गाव, मोबाईल नंबर टाकतो मी. हां, तुझं नाव, गाव दादा, मोबाईल नंबर.
नाव बाळकृष्ण रामदास कोळपे.
Mobile number.
9356525483.
Double एकदा.
9356525483.
व्यवहारात किमती या कमी जास्त होत्या ना?
हा, होईल.
हे कितीला होते फायनल?
हे फायनल 75ला देऊ.
75ला होते. हे?
हे देऊ कमी जास्त करून.
ते कमी जास्त करून. ठीक आहे. तर पाहता मित्रांनो, अशा कुप्पाचा बाजारचा बाजार भाव चालू आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर आवर्जून खरेदी करा येऊन इथं. शेतकऱ्याचा व व्यापाऱ्याचा दोन्ही माल असतो व खिलार आणि गावरान आणि लाल कंधार या जातीमधील देखील इथं तुम्हाला माल मिळल्या जाईल.